हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. दुसऱ्या बाजूला आदित्य आयरासोबत डायनिंग टेबलवर बसून जेवण करत होता. आयरा म्हणते, कसं वाटतंय जेवण? आदित्य म्हणतो, बिलकुल तुझ्यासारखं, खूप छान. हळूच हसत, हा हा, म्हणजे तुम्ही माझी तुलना जेवणाशी करताय? असो, हेही काही वाईट नाही. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही उत्तर दिलं नाही. आयरा म्हणते, कशाचं? आदित्य म्हणतो, उद्या सिनेमाला जाण्याचं. आयरा म्हणते, ओ आदित्य, मला बाहेर फिरायला जायला फारसं आवडत नाही, राहू द्या. आदित्य म्हणतो, आयरा का आवडत नाही? आयुष्य इतकं लहान असतं, त्याला मोकळेपणाने जगायला हवं ना. मी समजू शकतो तुम्हाला का बाहेर फिरायला आवडत नाही, कारण तुम्ही नेहमी मामीच्या दबावात, त्यांच्या टोमण्यांमध्ये वाढला आहात. तुम्ही तुमच्या सगळ्या इच्छा एखाद्या गाठोड्यात बांधून कुठेतरी कोपऱ्यात फेकून दिल्यात. मला एक संधी द्या त्या गाठोड्याला उघडायची. आयराजी, मी तुमच्या सगळ्या इच्छा, आनंद पूर्ण करू इच्छितो. फक्त मला सांगा ना तुमच्या सगळ्या इच्छा, प्लीज. असं होऊच शकत नाही की तुमच्या काही इच्छा नाहीत. आयरा आदित्यकडे बघत हसत होती. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू चमकत होते. आदित्यने हे लक्षात घेतलं. आदित्य म्हणतो, आयराजी, मी काहीतरी चुकीचं बोललो का? तुमच्या डोळ्यात अश्रू? आयरा म्हणते, नाही, काहीही चुकलं नाही, हे तर आनंदाचे अश्रू आहेत. आदित्य स्वतःच्या हाताने तिचे अश्रू पुसताना म्हणतो, आता तुम्ही माझी आहात, मग दुःख असो किंवा आनंद, अश्रूंना परवानगी नाहीये तुमच्या डोळ्यांतून वाहायला. आयरा म्हणते, ठीक आहे आदित्यजी, आपण उद्या सिनेमा पाहायला जाऊया. आदित्य म्हणतो, thank you, ही तर माझी इच्छा होती सिनेमा पाहण्याची, आता तुमचीही काहीतरी इच्छा सांगा ना. आयरा म्हणते, अशी काही मोठी इच्छा नाही, छोट्या छोट्या खूप इच्छा आहेत, पण सध्या लक्षात येत नाही. आदित्य म्हणतो, जसं की? थोडं तरी सांगा ना. आयरा म्हणते, मला फुगे खूप आवडतात, आईस्क्रीम खूप आवडतं आणि ती बुड्ढी के बाल म्हणतात ना, ती कँडी फ्लॉस, ती खूप आवडते. आदित्य म्हणतो, what is this बुड्ढी के केस? आयरा म्हणते, तुम्हाला माहीत नाही कँडी फ्लॉस? आदित्य म्हणतो, ओ. आयरा म्हणते, आणि मला मॉडेलिंगही खूप आवडतं, एकदा तरी रॅम्पवर कॅटवॉक करायचं आहे, जसं टी व्हीवर चालतात ना. आदित्य म्हणतो, तुम्ही सरळ सांगा ना तुम्हाला मिस इंडिया व्हायचं आहे. आयरा म्हणते, नाही नाही. ती पुढे काही बोलणार तोच आदित्यने तिच्या तोंडावर बोट ठेवलं. आदित्य म्हणतो, तुम्हाला मिस इंडिया व्हायचं आहे. आयरा म्हणते, व्हायचं होतं, पण आता मी मिस कुठे राहिले, मिसेस झाले आणि त्या मिसपासून मिसेस होण्यात मी खूप खुश आहे. आता ते फारसं महत्त्वाचं वाटत नाही. बरं ऐका, आपण उद्या आधी मंदिरात जाऊ, अंबर भावाच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करू, मग सिनेमा बघायला जाऊ आणि त्यानंतर अंबर भावाला भेटायला त्यांच्या घरी जाऊ. मी त्यांचं घर पाहिलंच नाही, या निमित्ताने बघून घेईन. आदित्य म्हणतात, ओके, जसं तुम्हाला आवडेल. आयरा उठत म्हणते, माझं पोट भरलंय, आता झोप यायला लागली आहे. आदित्य म्हणतो, पण माझं नाही भरलं. आयरा म्हणते, तर खा ना, कोणी थोडी थांबवलंय. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही समजलं नाहीत. आदित्य रोमॅन्टिक होत उभा राहतो. आपल्या बोटांनी तिच्या चेहऱ्यावर हलका स्पर्श करत म्हणतो, हे ऐकताच आयराचा चेहरा लाजेने लाल होतो. ती डोळे खाली झुकवते. आदित्य तिला उचलतो आणि आपल्या खोलीत घेऊन जातो. बेडवर तिला झोपवतो. सर्वात आधी तिच्या कपाळावर किस घेतो, मग ओठांवर. आयरा लाजून डोळे बंद करते. आदित्य जसा तिच्यावर झुकतो त्याच्या मनात काहीतरी येतं आणि तो परत मागे हटतो. आयरा डोळे उघडते आणि थोडी चिंतेत पडते. आयरा म्हणते, आदित्यजी आत्ताच तर खूप रोमॅन्टिक मूडमध्ये होतात, एकदम असं काय झालं? आदित्य म्हणतो, आयराजी काहीही विशेष नाही. तुम्ही असं चिंतेत का पडलात? रिलॅक्स. आज राहू देत, काल तर झालं होतंच आणि आज तुम्ही पूर्ण दिवस हॉस्पिटलमध्ये बसून थकले असाल, आराम करा. आयरा थोडी शांत होत आदित्यच्या छातीत डोकं ठेवून झोपली. आदित्यजी, I love you. Aditya म्हणतो, I love you too. असं म्हणत त्याने तिच्या केसांवर किस घेतला आणि दोन्ही हातांनी तिला अलगद मिठीत घेऊन झोपला. रात्रीचे अकरा वाजले होते, पण अजूनही अभयचा पुतण्या, ज्याला तो आपला मुलगाच समजत होता, घरी आलेला नव्हता. अभय म्हणतो, ललिता, अकरा वाजले आहेत, अजून घरी नाही आलाय. बरं तू विचारलं होतंस का त्याला कुठे जातोय म्हणून? ललिता म्हणते, नाही. तो म्हणत होता एका मित्राचा वाढदिवस आहे, एका रेस्टॉरंटमध्ये पार्टी आहे, दहा वाजेपर्यंत येईन असं म्हणाला होता. आणि त्याने हेही सांगितलं की जास्त उशीर करणार नाही. अभय म्हटले, कसला मित्र? कोणतं रेस्टॉरंट? ललिता म्हणते, मला काय माहिती, आता सगळी माहिती विचारणं बरं वाटत नाही. मुलगा मोठा झालाय, पण तरीही बऱ्याच गोष्टी स्वतःहून सांगून गेला. अभय म्हणतात, अरे हो, पण जे आवश्यक होतं तेच सांगितलं नाही. कसला नालायक मुलगा आहे. सूरजचा फोनही लागत नाही. ललिता म्हणते, शक्यतो फोनची बॅटरी डाऊन झाली असावी. अभय म्हणतात, माझ्याकडे त्याच्या काही मित्रांचे नंबर आहेत, कॉल करून विचारतो. अभयने काळजीने त्याच्या मित्रांना कॉल करायला सुरुवात केली. सगळ्यांनी एकच उत्तर दिलं, आम्ही तर पार्टीवरून घरी आलो आहोत, सूरजही निघाला होता. हे ऐकून अभय पूर्णपणे चिंतेत पडला. पुढच्या दिवशी सकाळ. आदित्यची झोप उघडली, पण त्याच्या कुशीत आयरा नव्हती. पण घंटीचा आवाज आला आणि त्याला समजलं की ती देवपूजेमध्ये आहे. तो हसतच बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेला. त्याच्या जाण्यानंतर आयरा धूपबत्तीचा धूर करत रूममध्ये आली. बेड रिकामा पाहून तिला कळालं. आयरा म्हटली, आदित्यजी तुम्ही उठलात का? आदित्य म्हणतो, नाही, बाथरूममध्ये झोपलोय. कसला प्रश्न विचारते? आयरा म्हटली, सॉरी, लवकर बाहेर या, तयार व्हा, मी तयार आहे. आदित्य म्हणतो, ठीक आहे. आदित्यने जीन्स, पांढऱ्या रंगाचा टी शर्ट आणि त्यावर येलो ओपन जॅकेट घातलं होतं. अगदी स्मार्ट दिसत होता. आयरानेही लाईट पिंक साडी नेसली होती. मोकळे वळवाले केस, लाईट पिंक लिपस्टिक, उंच हिल्स. सोफ्यावर ठेवलेला गोल्डन पर्स तिने उचलून खांद्यावर घेतला आणि आदित्यसोबत बाहेर पडली. दोघं कारमध्ये बसले. कारमध्ये बसताच आयरा बाहेरचे दृश्य पाहू लागली, जे तिला नेहमी आवडत असे. आणि आदित्य तिच्याकडे पाहून हसत होता, कारण तिला बघणं त्याला आवडत होतं. थोड्याच वेळात ड्रायव्हरने मंदिराजवळ कार थांबवली. तो आदित्यसाठी दरवाजा उघडून पूजा सामान घ्यायला गेला.
आदित्यने आयरासाठी दरवाजा उघडून तिला हात दिला. आयरा हसत त्याचा हात धरून खाली उतरली. दोघं मंदिराकडे चालत गेले. पायऱ्यांवर येऊन चपला बुटं काढले. ड्रायव्हरने पूजेची टोपली आणली. आयराने ती घेतली आणि आदित्यसोबत वर गेली. गणपतीच्या मूर्तीपाशी गेल्यावर आयराने टोपली पुजाऱ्यांना दिली आणि दोघं हात जोडून उभे राहिले. आदित्य मनात म्हणतो, बाप्पा आजवर काही मागितलं नाही, गरजच पडली नाही, पण आज मागतोय आयराजींसाठी. तिने खूप दुःख पाहिलंय, पण आता नाही. तिच्या नशिबात माझ्याही हिस्स्याचं असलेलं सगळं सुख लिहा. नेहमी तिच्या डोक्यावर तुमचा वरदहस्त राहू द्या. आयरा मनात म्हणते, बाप्पा सर्वात आधी तर एक मोठं thanks आदित्यजींसारखा जोडीदार दिला त्यासाठी. त्यांना मिळवल्यावर सगळ्या इच्छा संपल्या. त्यांना फक्त सुखी ठेवा हीच विनंती आहे आणि आमच्या अंबर भाऊला लवकर बरं करा. दोघीही डोळे उघडून हसले. पुजारीजींनी प्रसाद देऊन टोपली दिली. दोघं परत पायऱ्यांकडे चालले. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही काय मागितलं बाप्पांकडून? आयरा म्हणते, का सांगू? नाही सांगणार, नाहीतर पूर्ण नाही होणार. आदित्य म्हणतो, असं पण असतं? आयरा म्हणते, हम्म. आदित्य म्हणतो, चला आता सिनेमा बघायला जाऊया. आयरा म्हणते, हो. दोघं खाली उतरले. प्रसादाचा डब्बा घेतला. टोपली ड्रायव्हरला दिली. आयरा म्हणते, सुधाकर भैया ही टोपली परत देऊन घरी चला, आज तुमची सुट्टी. आदित्य म्हणतो, हो सुधाकर, घरी जा, तुमचंही कुटुंब आहे, सुट्टी एन्जॉय करा. ड्रायव्हर म्हणतो, thank you sir. Driver तिथून निघून गेला. आदित्य ड्रायव्हिंग सीटवर बसला. आयरा बाजूला बसली. आयरा म्हणते, आदित्यजी अजून वेळ आहे, आपण आधी अंबरच्या घरी जाऊया, त्यांना हा प्रसाद द्यायचा आहे. आदित्य म्हणतो, जसं तुम्हाला वाटेल. असं म्हणत त्याने कार सुरू केली. थोड्याच वेळात ते अंबरच्या घराजवळ पोहोचले. बेल वाजवली. दरवाजा उघडला तर त्याची आई होती. अंबरची आई म्हणते, सर मॅडम दोघंही आत या. आयरा म्हणते, आईजी मला मॅडम म्हणू नका. आदित्य म्हणतो, आणि मला सर नको, बरं वाटत नाही, तुम्ही आमची आई आहात. अंबरची आई म्हणते, ठीक आहे बेटा म्हणेन, या बसा, मी चहा करून आणते. आदित्य म्हणतो, ठीक आहे आई. आयराजी प्रसाद द्या. अंबरची आई म्हणते, प्रसाद कुठला? आयरा म्हणते, आम्ही मंदिरातून आलो आहोत. मी देवाकडे नवस मागितला होता की अंबर भाऊ लवकर बरे व्हावेत, हा त्याचाच प्रसाद आहे. अंबरच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी दोन्ही हात पुढे केले. आयराने मोदकाचा डब्बा त्यांच्या हातात दिला. त्यांच्याच हातून त्यांनी प्रसाद घेतला. आदित्य म्हणतो, अंबर कसा आहे? आई म्हणते, तो खोलीत झोपला आहे. दोघं खोलीत गेले. त्यांच्या मागे अंबरची आई होती. त्यांना पाहून अंबर उठून बसला. अंबर म्हणतो, सर मॅडम तुम्ही दोघं? आई म्हणते, अंबर बघ हा प्रसाद, हे दोघं तुझ्यासाठी मंदिरात गेले होते.
तुझ्या लवकर बरं होण्यासाठी प्रार्थना केली त्यांनी. अंबर म्हणतो, sir thank you so much. Aditya म्हणतो, शांत बस, काय thank you, तू माझ्या लहान भावासारखा आहेस. आयरा म्हणते, आणि हे काय मॅडम मॅडम म्हणतोस, चांगलं वाटत नाही. वहिनी का नाही म्हणत? मला वहिनी म्हण, बरं वाटेल मला. अंबर म्हणतो, हे तर माझं नशीब आहे की तुम्ही आम्हा नोकरांनाही आपलंसं समजता. तुम्ही दोघं बसा ना. आई म्हणते, तुम्ही काय घेणार? आयरा म्हणते, आम्ही नाश्ता करू, घरून नाश्ता न करता आलो, कारण आधी मंदिरात जायचं होतं. मी तुमची मदत करेन तयार करण्यात, नकार नका देऊ. आई म्हणते, ठीक आहे चला. आयरा त्यांच्यासोबत किचनमध्ये गेली आणि मदत करू लागली. पीठ मळता मळता ती म्हणाली, आईजी तुम्ही अजून किती दिवस घरातली सगळी कामं करत राहणार? अंबर भाऊचं लग्न करून टाका. मी त्यांना पण सांगितलंय लग्न करा. इतक्या थंडीत आई पाण्यात हात घालते. आई म्हणते, हो अंबरने लग्नाला हो म्हटलंय, फक्त तो थोडा बरा होऊ दे, मग मी त्याच्यासाठी मुलगी पाहायला सुरुवात करेन. आयरा म्हणते, आईजी तुम्ही सांगाल तर एक मुलगी मला माहिती आहे, खूप छान, सुंदर, सुशील, जशी तुम्हाला हवी तशी. आई म्हणते, असं हो, कोणती मुलगी? आयरा म्हणते, तीच जी दोन दिवसांपूर्वी तुमच्या घरी आली होती अंबर भाऊंसोबत. आई म्हणते, रावी? आयरा म्हणते, हो. आई म्हणते, मलाही ती मुलगी खूप आवडली होती, पण हे दोघं एकमेकांना पसंत करतील का? आयरा म्हणते, पसंत करतील नाही, करतात. मी त्यांच्या डोळ्यात पाहिलंय, फक्त बोलायला लाजतात. आई म्हणते, मग आयरा बेटा, या दोघांच्या गोष्टी पुढे नेण्यासाठी काही उपाय सांगा ना. आयरा म्हणते, काहीच करायची गरज नाही, फक्त रावीचं लग्नाचं स्थळ घेऊन तिच्या घरी जाऊन या. मी तिच्या आईशी बोलते. आई म्हणते, ठीक आहे बेटा. बोलता बोलता दोघींनी नाश्ता तयार केला. मग सगळ्यांनी मिळून डायनिंग टेबलवर नाश्ता केला. नंतर आयरा आणि आदित्य निघाले. आयरा म्हणते, ठीक आहे आईजी, आम्ही निघतो. आणि अंबर स्वतःची काळजी घे. अंबर म्हणतो, हो वहिनी. आदित्य म्हणतात, व्हेरी गुड, चला आयराजी, बाय आईजी. दोघं घराबाहेर पडले आणि कारमध्ये बसून मॉलकडे निघाले. थोड्याच वेळात ते मॉलच्या थिएटरमध्ये बसले होते. मूवी बघत होते. आयरा दोन्ही हातांनी आदित्यच्या हाताला धरून हसत मूवी पाहत होती आणि आदित्य एका हातात पॉपकॉर्न घेत फक्त आयराकडेच पाहत होता. आदित्य म्हणतो, आयराजी पॉपकॉर्न तरी खा की फक्त मूवीच पाहणार? आयरा म्हणते, तुम्ही खा, मला वॉशरूममध्ये जायचं आहे. आदित्य म्हणतो, चला मी घेऊन जातो. आयरा म्हणते, मी जाईन. आदित्य म्हणतो, ओके लवकर या. आयरा म्हणते, हो. आयरा थिएटरमधून बाहेर आली. मॉलमध्ये इकडे तिकडे पाहत होती. वॉशरूम दिसल्यावर ती आत गेली. थोड्या वेळाने बाहेर आली आणि थिएटरमध्ये परत येऊन आदित्यच्या शेजारी बसली. पुन्हा मूवी बघायला लागली. एका बंद खोलीत सूरज आणि त्याच्यासोबत असलेल्या एका सुंदर मुलीला खुर्च्यांमध्ये बांधून ठेवलं होतं. दोघांच्या तोंडांवर टेप लावलेली होती. ते दोघंही घाबरलेले होते.
एक पुरुष ज्याने चेहरा कपड्याने झाकलेला होता दरवाजा उघडून आत आला. त्याने लाईट ऑन केली. प्रकाशाने दोघांचे डोळे चमकले. त्यानंतर दोन बायका आत आल्या. एकाने जीन्स टॉप घातलेला होता, दुसरीने साडी, पण दोघींचाही चेहरा झाकलेला होता. त्यांच्या हातात खाण्याच्या प्लेट्स होत्या. त्यांनी प्लेट्स टेबलवर ठेवल्या. टेप काढून टाकला. सूरज म्हणतो तोंड उघडताच रागाने, कोण आहात तुम्ही? आम्हाला का किडनॅप केलं? साडीवाली बाई म्हणते, रिलॅक्स, घाबरू नका, आम्ही तुम्हाला सोडून देणार आहोत. फक्त सूरज, एक काम करायचं आहे तुला. सूरज म्हणतो, तुम्ही माझं नाव कसं जाणता? ती बाई म्हणते, हॉस्पिटलमध्ये जेव्हा तुला पोलिसांनी अटक केली होती तेव्हा आम्ही तुला पाहिलं होतं अंबरच्या अपघाताच्या आरोपात. आम्हाला तुमच्याकडून एक छोटंसं काम करायचं आहे, ते कर, मग तुम्हा दोघांनाही सोडून देऊ. सूरज म्हणतो, आणि नाही केलं तर? बघा, तुम्ही आम्हाला सोडून द्या, मी काही काम करणार नाही. इतकं म्हणतात सूरजच्या गालावर एक थाप बसली. त्याच्या शेजारी बसलेली मुलगी घाबरली. ती बाई म्हणाली, तू माझं काम नाही केलंस तर तुम्ही दोघं मराल. सूरज म्हणतो, ठीक आहे, सांगा काय करायचं आहे, मी काम करायला तयार आहे, पण सुनैनाला सोडून द्या. ती बाई म्हणते, शटअप, तिला सोडून दिलं तर तू आमचं काम कसं करशील? सूरज म्हणतो, काय करायचं आहे? त्या बाईने आयराचा फोटो दाखवला. तुला या मुलीच्या जवळ जायचं आहे, प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं आहे. सूरज म्हणतो, पण ही मुलगी माझ्याजवळ का येईल? ही तर लग्न झालेली आहे. ती बाई म्हणते, माहीत आहे, ही मुलगी सहज जाळ्यात अडकणार नाही, कारण तिला आपल्या नवऱ्यावर आदित्यवर खूप प्रेम आहे. पण तुला काहीसं असं करायचं आहे की आदित्यच्या मनात संशय निर्माण व्हावा की तू आणि आयरा एकमेकांना पसंत करू लागलात. त्याच्यासमोर काही असे दृश्य निर्माण कर की तो संशय न करता राहू शकणार नाही. सूरज विचारात पडला. ती बाई म्हणते, काय विचार करत आहेस? तुझ्या गर्लफ्रेंडचं भलं हवंय की नाही? सूरज म्हणतो, होय हवं आहे. सुनैना म्हणते, सूरज तू असं काही करणार नाहीस. ज्या मुलीने तुझ्या वडिलांना जेलमध्ये जाण्यापासून वाचवलं तू तिच्या भल्याचं हे उत्तर देशील का? सूरज म्हणतो, नाही सुनैना, पण मला हे करावं लागेल, तुझ्यासाठी करेन. ती बाई म्हणते, करावंच लागेल, दुसरा काही पर्याय नाही. सूरज म्हणतो, मी फक्त त्या दोघांच्या मध्ये संशयास्पद दृश्य निर्माण करेन. जर तरीही आदित्यने संशय केला नाही तर माझी काही जबाबदारी नाही आणि त्यानंतर तुम्ही सुनैनाला सोडावं लागेल. ती बाई म्हणते, ठीक आहे, डन, पण कुठलीही चालाखी नाही. आता चला जेवण करा, असं म्हणत त्यांनी दोघांचे हात सोडले. दोघांनी जेवण केलं. जेवण झाल्यावर सुनैनाला पुन्हा बांधून टाकलं आणि सूरजच्या डोळ्यांवर पट्टी बांधून त्याला घेऊन गेले. गाडीत बसवलं आणि एका सुनसान रस्त्यावर सोडून दिलं. त्याला मोबाईल दिला आणि तिथून निघून गेले. पुढे जाऊन दोन्ही बायांनी चेहऱ्यावरील झाकणं काढली. त्या होत्या कल्याणी आणि टिशा. त्यांनी एकमेकींकडे शैतानी हसू करत पाहिलं आणि आपल्या ठिकाणी परतल्या. आदित्यला न सांगता कल्याणीने त्याच्याच पैशातून मुंबईत एक छोटंसं घर घेतलं होतं.
तिथेच तिने सुनैनाला ठेवलेलं होतं. टीशा आणि कल्याणी पुन्हा घरात परत आल्या. त्यावेळी अंगद जेवत होते. दोघी त्यांच्याबरोबर डायनिंग टेबलवर बसल्या. अंगद म्हणतो, त्या मुलाला सोडलं का? वाटेत काही गडबड तर नाही ना झाली? टीशा म्हणते, नाही अंकल, कल्याणी आंटीचा प्लॅन आहे, फेल होणार नाही. अंगद म्हणतो, अरे बाळांनो, तुमच्या कल्याणी आंटीचं आयराला किडनॅप करण्याचाही प्लॅन होता ना, तेही फेल झालं होतं. कल्याणी म्हणते, अंगद तू माझी थट्टा करतोयस? हा प्लॅन फेल होणार नाही. अंगद म्हणतो, अच्छा, आणि जर सूरजने हे काम केलंच नाही किंवा आदित्यने संशय केला नाही तर? कल्याणी म्हणते, तो करेल, कारण मी अजून काही ठरवलंय. अंगद म्हणतो, काय? कल्याणी म्हणते, फक्त पाहत जा. दुसऱ्या बाजूला आयरा आदित्यसोबत थिएटरमध्ये बसलेली असते. तेवढ्यात तिच्या पोटात दुखू लागतं. आयरा म्हणते, आदित्यजी आपण घरी जाऊया. तिने एक निराश चेहरा केला ते पाहून आदित्य समजला. आदित्य म्हणतो, काय झालं? चेहरा का उतरला? सगळं ठीक आहे का? आयरा म्हणते, पोट अचानक दुखायला लागलं. आदित्य म्हणतो, चलूया, पण घरी जाण्यापूर्वी डॉक्टरकडे जाऊया. आयरा म्हणते, डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही, फक्त आराम करेन, बरी होईन. आदित्य म्हणतो, तरी एकदा जाऊया ना. आयरा म्हणते, तुम्ही ना खूप काळजी करता माझी, मी ठीक आहे. आदित्य म्हणतो, ठीक आहे, मग आपण घरी जाऊया. ते दोघं मॉलमधून घरी आले. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही खोलीत जा, मी मालतीला सांगून काहीतरी हेल्दी बनवतो. आयरा म्हणते, नाही, काही खायचं नाही, माझं पोट भरलेलं आहे, फक्त आराम करायचा आहे. तुम्हीही माझ्यासोबत बसा, मला बरं वाटेल. आदित्य म्हणतो, हो हो, तुमच्यासोबतच बसेन, पण एक अट आहे, एकच मगमधून कॉफी प्यावी लागेल. आयरा हसून म्हणते, ठीक आहे, मी रूममध्ये जाते, तुम्ही या. आयरा रूममध्ये जाऊन बेडवर झोपली. काही वेळाने आदित्य कॉफी घेऊन आला. आयरा म्हटली, झाली कॉफी? आदित्य म्हणतो, आयराजी झोपल्याने पोटदुखी कमी झाली का? डॉक्टर बोलवू का? आयरा म्हणते, आदित्य एक काम करा, डॉक्टरला बोलवाच, निदान तुम्हाला तरी शांती मिळेल. आदित्य म्हणतो, thank you, घ्या ही कॉफी घ्या, मी डॉक्टरला कॉल करतो. कॉफी देऊन तो बाल्कनीत गेला आणि कॉल केला. आयरा त्याला बघत हसत राहिली. काही वेळाने तो परत रूममध्ये आला. तो म्हणतो, अरे अजूनही कॉफीचा एक घोटही घेतला नाहीये? आयरा म्हणते, तुम्हाला कसं कळालं की मी पिली नाही? आदित्य म्हणतो, कारण मगवर तुमच्या ओठांचे निशाण नाहीत. आयरा लाजत म्हणते, आदित्यजी तुम्हीही ना. ठीक आहे, पिते. आयराने घोट घेतला आणि मग आदित्यलाही दिला. एकाच मगमधून दोघांनी कॉफी प्यायली. थोड्या वेळाने डॉक्टर आला. त्याने आयराला तपासलं. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. मालती आत आली. आदित्य म्हणतो, काय झालं मालती? मालती म्हणते, सर बाहेर एक सूट बूट घातलेला माणूस पोलिसांना घेऊन आलाय.
आयरा घाबरून म्हणाली, पोलीस? आदित्य गोंधळात पडला. पोलीस? आयराजी, तुम्ही घाबरू नका, मी पाहतो कोण आहे हे. आपली वेळ जवळ आणतोय बहुतेक, असं म्हणून तो रूममधून बाहेर गेला. त्याच्या मागेच आयरा आणि डॉक्टरही बाहेर आले. तिघंही बाहेर आले तेव्हा त्यांनी पाहिलं की अभय जोशी पोलिसांसोबत घरी आले होते. हे पाहून दोघंही आश्चर्यचकित झाले. आदित्य म्हणतो, तुम्ही इथे? इन्स्पेक्टर म्हणतात, सर, यांनी तक्रार केली आहे की यांचा पुतण्या सूरज याला तुम्ही किडनॅप केला आहे. काल रात्रीपासून तो घरी परतलेला नाही. आदित्य म्हणतो, काय? यांचं डोकं फिरलंय का? मी का करीन त्याचं अपहरण? मी काही गुन्हेगार आहे का? अभय म्हणतात, कारण तू माझ्याशी सूड घेत आहेस अंबरच्या अपघाताचा. मला त्रास द्यायला माझ्या मुलाचं अपहरण केलं आहेस. बघ, मला त्रास द्यायचा असेल तर दे, पण माझा मुलगा कुठे आहे ते तरी सांग. आदित्य म्हणतात, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? मी तुमच्या मुलाचं अपहरण केलेलं नाही. तो कुठेतरी दुसरीकडे असेल, शोधा. आयरा म्हणते, माझा नवरा अगदी खरं बोलत आहे. ते असे माणूसच नाहीत. कृपया वेळ न दडवता सूरज भावाला कुठे दुसरीकडे शोधा. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा. माझ्या पतीने काहीच केलं नाही आहे. आयराने हात जोडून विनंती केली. तिच्या विनंतीनंतर अभय अधिकच घाबरले. ते विचार करत होते, इथे नाही, मग मुलगा कुठे आहे? अचानक त्यांना जोरात श्वास लागायला लागले. हे पाहून सगळेच घाबरले. पण आयराला लगेच समजलं, कारण तिच्या आईच्या डायरीत तिच्या वडिलांविषयी बरीच माहिती लिहिलेली होती. त्यात अभयला दमा असल्याचंही नमूद होतं. अभय जोरजोरात श्वास घेता घेता खाली कोसळले. आयरा सर्वात आधी त्यांच्याजवळ गेली. आयरा म्हटली, यांना दम्याचा अटॅक आलाय, डॉक्टर पहा ना पटकन. आदित्य म्हणता, काय? आयरा म्हणते, आदित्यजी, यांच्या खिशात इन्हेलर पहा. आदित्यने लगेच पाहिलं, पण इन्हेलर सापडला नाही. आदित्य म्हणतो, यांच्या खिशात काहीच नाही. डॉक्टर म्हणतात, माझ्याकडे इन्हेलर आहे. आयरा म्हणते, व्हेरी गुड, पटकन द्या. डॉक्टरने आपल्या बॅगेतून इन्हेलर काढून दिला. आयराने तो लगेच घेतला आणि अभयला वापरायला दिला. आदित्य तिला आश्चर्यचकित होऊन पाहत होता. अभयला श्वास लागायला लागल्यामुळे थोडा वेळ लागला, पण मग त्यांना बरे वाटले आणि ते उभे राहिले. इन्स्पेक्टर म्हटले, अभयजी, आपण ठीक आहात का? अभय म्हटले, हो, आता ठीक आहे. Thank you doctor, आणि सगळ्यांचे आभार. आयरा म्हणते, आपण इन्हेलर सोबत ठेवत नाही का? देवाची कृपा की डॉक्टर साहेब इथे होते आणि त्यांच्याकडे इन्हेलर होता. इतकी मोठी गाफीलपणा कसा काय? अभय म्हणतो, सहसा ठेवतो, पण आज टेन्शनमध्ये घरीच विसरलो. आदित्य आयराच्या चेहऱ्यावरचं टेन्शन स्पष्ट पाहत होता. सगळेच चिंतेत होते, पण आयरा इतकी घाबरली होती जसं एखाद्या आपल्यालाच काही झालंय. याचा आदित्यला फारच आश्चर्य वाटत होतं. त्याने आयराचा हात पकडून तिला आपल्या जवळ घेतलं. आदित्य म्हणतो, आयरा रिलॅक्स, सगळं ठीक आहे. तुम्हीच सगळ्यात जास्त घाबरलेली दिसत आहात. आयरा म्हणते, ते ते आपल्या घरातच त्यांना अटॅक आला ना, म्हणून मी घाबरले. इन्स्पेक्टर म्हटले, मिस्टर अभय, तुम्ही पाहताय ना, ज्यांना तुमच्या आजाराबद्दल इतकी काळजी आहे ते तुमच्या मुलाचं अपहरण करतील का? अशक्य आहे. अभय म्हटले, नाही, खरंच नाही. पण माझा मुलगा कुठे आहे? आदित्य म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब आहेत ना ते, ते शोधून आणतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेवढ्यात अभयचा फोन वाजला. स्क्रीनवर नंबर पाहून ते खुश झाले आणि लगेच कॉल घेतला. कॉल सूरजचा होता. अभय म्हटले, सूरज? सूरज म्हणतो, काका. अभय म्हणतात, कुठे आहेस तू? सूरज म्हणतो, ते मी काल मित्राच्या घरी थांबलो होतो. अभय म्हणतात, तर एक फोनही करता आला नाही? मोबाईल बंद ठेवून बसलास? अभय म्हणतो, घरी ये, तुला दाखवतो. कुठे आहेस तू? सूरज म्हणतो, मी घरी आलो आहे. काकीनं सांगितलं की तुम्ही आदित्यच्या घरी गेला आहात. अभय म्हणतात, हो ठीक आहे, फोन ठेव. इन्स्पेक्टर म्हणतात, ओके, आम्ही निघतो. अभय म्हणतात, मिस्टर आदित्य, सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. आदित्य म्हणतो, it's okay. Ayra मनात म्हणते, आपल्या पुतण्यावर इतकं प्रेम, पण स्वतःच्या मुलाला कचऱ्यासारखं टाकून दिलं. मला तिरस्कार आहे तुमच्याशी. अचानक आयराचा मूड बदलला. कुणालाही काही न सांगता ती शांतपणे आपल्या खोलीत गेली. आदित्यने सर्व पाहुण्यांना निरोप दिला. डॉक्टरने आयरासाठी औषधं लिहून दिली आणि तोही निघून गेला. आदित्यने एका नोकरामार्फत औषध आणायला मेडिकलवर पाठवलं आणि मग तो आयराकडे रूममध्ये गेला. आयरा त्यावेळी खिन्न मनाने बेडवर बसली होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. आई बाबांबद्दलच्या फसवणुकीचं दुःख. आदित्यला येताना पाहून तिने पटकन डोळे पुसले, पण आदित्यने तिच्या डोळ्यातलं ओळखलं. आदित्य म्हणतो, हे काय आयरा, तुम्ही रडत आहात? कुठे घाबरून तर नाही रडत ना की पोलिसांनी मला किडनॅपिंगच्या गुन्ह्यात अटक करायचं म्हणून? आयरा म्हणते, हो, खोटं बोलत. आदित्य म्हणतो, आयराजी काळजी करू नका, सगळं ठीक झालं आहे. तुमचं आरोग्य ठीक नाही, आराम करा. मी नोकराला औषध आणायला पाठवलं आहे. आयरा म्हणते, आदित्य, माझ्यामुळे तुमचा पूर्ण दिवस वाया गेला. काय काय प्लॅन केला होता ना आपण, इथे जाऊ तिथे जाऊ. आदित्य म्हणतो, ते जाऊ द्या, तुमचं आरोग्य माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण एक सांगा ना, तुम्ही मिस्टर अभयला पाहताच कसं ओळखलं की त्यांना दम्याचा अटॅक आलाय? तुम्ही डॉक्टर नाहीत ना? आयरा म्हणते, कारण असाच अटॅक माझ्या एका मैत्रिणीला पण यायचा. पुन्हा खोटं बोलत, ठीक आहे, आता मी विश्रांती घेऊ इच्छिते, झोपते थोडं. आदित्य म्हणतात, तुम्ही झोपा, मी थोडं ऑफिसचं काम करतो. आदित्यने तिला नीट झोपायला लावलं, पांघरून दिलं आणि तिच्या बाजूला बसून लॅपटॉप उघडून आपलं काम करू लागला. पण आयरा दुसऱ्या बाजूला तोंड करून उदास पडून होती. ऑफिसचं काम संपवल्यावर आदित्यने लॅपटॉप बाजूला ठेवला. त्याने आयराच्या खांद्यावर हलका स्पर्श करत विचारलं, आयराजी जागी आहात का? आयरा म्हणते, आदित्य म्हणतो, औषध घेतल्यावर बरं वाटतंय? आयरा म्हणते हम्म, माथ्यावर हलकं चुंबन देत. आदित्य म्हणतो, तर मग उठून या. आयरा म्हणते, का? आदित्य म्हणतो, डिनर करूया. ती म्हणते, ओके, तुम्ही चला, मी चेहरा धुवून येते. आदित्य म्हणतो, तुम्ही मोकळं हात तोंड धुवून या, मग एकत्र जाऊ. आयराला खरं तर खाण्याची अजिबात इच्छा नव्हती. अभयमुळे मन गोंधळलेलं होतं, पण आदित्यला संशय यायला नको म्हणून ती त्याच्यासोबत डायनिंग एरियात आली. आदित्यने तिच्यासाठी खुर्ची मागे ओढली. आयरा म्हटली, thank you. Aditya बसताना म्हटले, you welcome. Ayra म्हणते, खिचडी, सॅलड, रायता. सर्व भांड्यांची झाकणं उघडून चेहरा वाकडं करत. आदित्य म्हणतो, तुमच्या तब्येतीचा विचार करून हे बनवलेलं आहे. आयरा म्हणते, माझं पोट बिघडलं नाही आहे. आदित्य म्हणतो, माहीत आहे, पण तरीही खा, आज फक्त मी पण हेच खाणार. आयरा म्हणते, ओके. आदित्य म्हणतो, गुड गर्ल. तिच्या प्लेटमध्ये खिचडी सर्व करत त्याने तिच्या प्लेटमध्ये खिचडी वाढली आणि स्वतःसाठीही वाढली. खायला लागला. आयरा त्याच्याकडे हसून पाहत होती. मालतीने सांगितलं होतं आदित्यला खिचडी आवडत नाही, पण आज तिच्यासाठी तो खिचडी खात होता. आयरा म्हटली, मालती, मालती. मालती किचनमधून आली. हो मॅडम. आयरा म्हटली, मालती एवढंच जेवण केलं आहे का? मालती म्हणते, हो मॅडम. आदित्य म्हणतात, आयराजी अजून काय हवंय तुम्हाला? आजसाठी हेच चालेल. आयरा म्हणते, मी तर खाईनच, मी तुमच्यासाठी म्हणत होते, मालतीने सांगितलं होतं. यानंतर पुढे काय झालं ते पहा या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.